महाराष्ट्र राज्याचे एकमेव लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व विभाग प्रमुख श्री कुणाल सरमडकर साहेब, महिला विभाग प्रमुख शीतलताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा प्रमुख श्री सुभाष कांता सावंत साहेब आणि शाखा क्रमांक सत्तरचे शाखा प्रमुख निलेश परब यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना वर्धापन दिनानिमित्त भगवा सप्ताह या कार्यक्रमांतर्गत काल रात्री ठीक दहा वाजता विभागातील फुटपाथवर राहणाऱ्या गोरगरीब महिलांना कपडे वाटप करण्यात आले. त्यावेळेस शिवसेना शाखा कार्यालय प्रमुख विशाल चिविलकर, उपशाखा प्रमुख दुर्गेश चिविलकर व काही कार्यकर्ते उपस्थित होते. कपडे घेतल्यावर महिला व मुलींचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर व्यक्त होत होता. निलेश परब, शाखा प्रमुख, वार्ड क्रमांक सत्तर. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत चौधरी, मुंबई.